2 महिन्यापूर्वीच वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलेल्या सासरा ते मिरीगाव मार्गावरील नवीन पुलाच्या रस्त्यावर अवघ्या 2 महिन्यातच मोठमोठे भगदाड पडल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. 2 महिन्यातच पडलेल्या भगदाडामुळे कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. भंडारा जिल्ह्याच्या सासरा ते मिरीगाव हे गाव घनदाट जंगलात वसलेले असून येथे हिंस्र प्राण्यांचा वावर आहे. नागरिकांना दळणवळणासाठी रस्ते, पूल चांगले राहावे हे शासनाचे प्रयत्न असले तरी काही भ्रष्ट कंत्राटदारामुळे गुणवत्तेनुसार काम होत नाही. त्यामुळे याचा त्रास सर्वसामान्य जनतेला करावा लागत आहे.
डांबरीकरणाच्या 2 महिन्यापूर्वी हा काम झालेला आहे आणि रस्त्यावर गड्डे पडले आहेत, याची सुधारणा झाल्या पाहिजे. हा काम सुरळीत न झाल्यास ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी.
आता 2 महिन्याच्या पूर्वी बनला.
2 महिन्यापूर्वी बनला. तर हा जो ते भगदाड पडलेला
हा म्हणजे कमीत कमी आता 1-1.5 महिना झाला हा.
1-1.5 महिना झाला. तर का वाटते तुम्हाला की हा जो काम याने केला हा निकृष्ट दर्जाचा केला, भोंगळच कारभार आहे याचा?
हो, तो हा दुसऱ्यांदाच करावा लागेल ना आता.
दुसऱ्यांदा करावा लागेल.
हो.
अच्छा, हा एक चुरी टाकला याच्यामध्ये.
नाही, डांबरीकरण केला हा.
डांबरीकरण केला.
डांबरीकरण केला, याच्यानंतर नाही का अजून दुसऱ्याहून हा डांबरकोट येणार आहे असे म्हणजे म्हणत होते आता.
चुरी मारला.
अच्छा.